माननीय नामदार राधाकृष्ण विघेवाडेल साहेबांच्या माध्यमातून कलेक्टर आणि तीन सदस्य कमितीने एक अहवाल फूल विक्री कशी करावी त्याची एक कार्यपद्धती माननीय उच्च न्यायालयामध्ये जमा केली होती बऱ्याच दिवसामध्ये कोर्ट अनेक सगळ्यांच्या बाजू जाणून घेऊन त्यावर निर्णय देणं अपेक्षित आहे या सगळ्या प्रक्रियेमध्ये काही शेतकरी इंटरव्हेन्शन म्हणून कोर्टामध्ये गेले आणि आता काल कोर्टाने नेमकी फुलांच फुलांच या फुलांचं परवानगी दिल्यानंतर ते फुलांची विलेवाट कशी संस्थान लावणार या संदर्भात संस्थांनी लेखी अभिप्राय द्यावा आणि तो लेखी अभिप्राय दिल्यानंतर मला विश्वास आहे की माननीय उच्च न्यायालय फुल विक्रीची परवानगी देणार या आहे यामध्ये जे काही सबमिशन कोर्टामध्ये झालेलं आहे फुल विक्रीची पद्धत काय राहणार किंबोना ती विकल्यानंतर विक्रेत्यांसाठी काही नियमावली आहे अशा सगळ्या गोष्टी जाणून घेण्यासाठी आणि फुल उत्पादकांच्या भावना जाणून घेण्यासाठी आज ही मिटिंग बोलवली त्यामध्ये असा निर्णय झाला की फुल मध्ये दहा वीस पंधरा शेतकऱ्यांची एक कमिटी बनवली जाणार ज्यामध्ये सर्व पक्षीय शेतकरी असणार सर्व गावाचा समावेश असावा आणि त्यांनी विक्रीची प्रक्रिया कशी राबवली जावी जेणे की शेतकऱ्यांचं नुकसान होणार नाही आणि भाविकांनाही वाजवी दर किंवा अवास्तव्य दर फुलासाठी द्यावा लागणार नाही अशी दोन्ही गोष्टी सांभाळून आपल्याला पुढं जायचं आहे या दृष्टिकोनातून समिती निर्णय घेईल आणि शिर्डी नगरपंचायतीच्या वतीने माननीय नामदार साहेबांच्या आदेशानुसार एक जागा स्वतंत्रपणे या फुल उत्पादकांना दिली जाईल ती जागा पूर्ण शेड मारून कॉन्क्रीट करून तयार केली जाईल आणि फुल उत्पादक आता आपल्या हक्काच्या जागेमधून या फुलाची विक्री भाविकांसाठी करणार आहात पण जसं मी म्हटलो बाबा अजून न्यायप्रविष्ट आहे बारा जुलैला निकाल येणं अपेक्षित आहे आणि म्हणून आम्ही ते निकाल लागल्यावर लगेच चालू होण्याच्या दृष्टिकोनातून पूर्वतयारी करून ठेवू मग माननीय सर्वोच्च न्यायालय जो निकाल देईल किंवा निर्णय देईल तो आम्हाला मान्य राहील आणि त्यानुसार आम्ही पुढे जाऊ यावर वा अगोदरच माननीय तीन सदस्यीय कमिटीच्या समोर नगर परिषदेचे सीईओ मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांनी एक नियमावली ठरवून दिलेली आहे की नियमावलीमध्ये फुल विक्रेत्यांना कशा पद्धतीचे नियम अटी घातल्या जातील एक त्याचे चोवीस पॉईंट आहे आणि त्या चोवीस पॉईंटपैकी साधारण माझ्या मते बारा पॉईंट माननीय तीन सदस्य समितीने स्वीकारला देखील आहे आणि ते कोर्टात देखील सबमिटेड आहे यामध्ये सगळ्यात महत्त्वाची भूमिका ही राहील शिर्डीच्या ग्रामस्थांची कारण की शिर्डीच्या ग्रामस्थांना विश्वासात घेऊन आणि शेवटी जे लोक विक्रेते आहेत ते पण शिर्डी ग्रामस्थ आहेत पण कशाही प्रकारे जर त्या ठिकाणी चूक झाली तर कशी शिक्षा होईल कसं आपण आयडेंटिफाय करणार की याच्यामध्ये बाहेरचे लोक नाही आहेत अशा सगळ्या गोष्टींचा विचारविनिमय करण्यासाठी एक स्वतंत्र बैठक आम्ही बोललेली आहे त्या सगळ्यांचं मत जाणून घेऊन आता हळूहळू प्रश्न हळूहळू पुढे जायला लागलेत आणि म्हणून मलाही आता वेळ आहे आमचे सगळे पदाधिकारी आहेत कार्यकर्ते आहेत त्यांनाही वेळ आता मी वेळ देऊन आता प्रश्न एकदम अंतिम मार्गाकडून नेणार आहोत मी शिर्डीच्या गुन्हेगारी संदर्भात त्या पार्श्वभूमीवरच हा निर्णय विक्रेत्याचा बंद केला होता शिर्डी ग्रामस्थांच्या मागण्यानुसार आता तो बंद केल्यानंतर खरं तर अपेक्षित होतं की ही गुन्हेगारी कमी झा व्हावी किंवा झाली पाहिजे पण त्या पद्धतीने ती कमी होताना दिसत नाही याचाच अर्थ की गुन्हेगारी वाढण्यामध्ये हे सगळे जे विक्रेते आहेत त्यांचा काही सहभाग असावा असं वाटत नाही म्हणून आपण तो विषय आता हाताळतो आहे आणि जसं मी म्हटलो की आज साईबाबांच्या कृपा आशीर्वादाने मला वेळ मिळाला आता मी बऱ्यापैकी वेळ देऊ शकतो तर मी तुम्हाला विश्वास व्यक्त करतो की एक महिन्याच्या आत जेवढ्या गुन्हेगारीचं प्रमाण आहे आम्ही शून्य टक्के म्हणणार नाही पण आत्ताच्या परिस्थितीपेक्षा किमान साठ ते सत्तर टक्के आपण कमी करून महिन्याभरात दाखवू असा विश्वास मी जनतेला व्यक्त करतो आम्ही आम्ही जे हॉकर्स आहेत त्याला आपण हॉकर म्हणतो साध्या भाषेत की त्यांचं एक नियमावली ठरवलेली आहे एक मला फक्त पंधरा दिवस द्या पंधरा दिवसामध्ये सगळ्या प्रश्नांचे उत्तर आता फुल विक्रेत्यांचं जसं काल मिळालं उत्तर काही ठिकाणी मला आनंद या गोष्टीचा वाटतो की ज्या काही आमच्या मित्रांनी असावं जे बातमी केली की शेतकऱ्यांना विजय शेतकऱ्यांचा विजय पण त्यांनी शेतकऱ्यांचं नाव पाहायचे ते विसरले ते तिन्ही शेतकरी हे आमचेच होते पण जाऊ द्या काय हरकत नाही फुल चालू होण्याचे मतलब तसंच असे अनेक विषय आहेत ज्याचा प्रश्न तुम्हाला एक पंधरा दिवस एक वर्ष एक महिन्यामध्ये अतिशय गतिमान प्रशासन आणि प्रश्न सुटताना तुम्हाला चांगल्या पद्धतीने दिसतील हा माझा शब्द आहे